नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. डॉक्टर साहेब, मला सांगा, अवघ्या 2 दिवसावर विधानसभा येऊन ठेपली, आपण या विधानसभेला कसे बघता?
आम्ही या विधानसभेला एकदम पॉझिटिव्ह बघत आहे. कारण आजपर्यंत जे आमचे जे प्रहारची रणनीती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने यावेळेस आमची रणनीती ही चांगली आहे.
बरं, तुम्हाला असं वाटते का की आजपर्यंत बुद्धिस्ट आमदार उमेदवाराला कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली नाही, परंतु अरुणदादा वानखडे यांना प्रहारचे मुख्य अध्यक्ष जे असतील बच्चूभाऊ कडू असतील, त्यांनी बुद्धिस्ट उमेदवार म्हणून अरुणदादा वानखडे यांना उमेदवारी दिली, असं तुम्हाला वाटते काय त्यांचा काहीतरी असा प्रभाव पडेल बा?
बिलकुल, कारण बच्चूभाऊ कडू हे नेहमी सर्व धर्म समभावाचं काम आहे त्यांचं. आणि प्रत्येक वेळेस कधी रुग्णसेवा करत असताना कधी कोणाची जातपात धर्मपंथ कधी विचारत नाही. आणि यावेळेसही त्यांनी हे पाहिलं की बा इथं आपण बुद्धिस्ट व्यक्तीला त्यांनी मागच्या वेळेस आपण म्हणतो की त्यांच्यामुळे बळवंतभाऊ खासदार झाले, आताच तुमची चर्चा झाली, ते बरोबर आहे की आज प्रहारचा रिंगणात नसता तर कदाचित बळवंतभाऊचा खासदारकी पाहायला
ॲक्च्युली करेक्ट. जर समजा प्रहारचे उमेदवार नसते तर कदाचित बळवंत वानखडे खासदार झाले नसते, हे वास्तविकता आहे.
पाहायला मिळालं नसते, आणि आता या ठिकाणी महाविकास आघाडीने पूर्णपणे बुद्धिस्ट समाजाला डावलल्यामुळे बच्चूभाऊ कडू यांनी सक्षम उमेदवार असे आमचे अरुणदादा वानखडे यांना या ठिकाणी बुद्धिस्ट म्हणून
बरं, एक प्रहारचे तालुक्याचे प्रमुख म्हणून दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांना आपलं आव्हान काय?
की कोणीही आपल्या याचा विचार न करता की कोण विकास करू शकते, कारण आपण पाहिला की 2 आमदार ऑलरेडी होऊन गेले, त्यांनी काय कामं केले हे आपल्याला माहीत आहे. आणि आमचे उमेदवार हे सक्षम आहेत, स्वतः इंजिनियर आहेत, त्यांच्या डोक्यात पूर्ण दर्यापूर आणि अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचा डेव्हलपमेंटचा प्लॅन त्यांच्या तयार आहे. म्हणून अशा एक सुशिक्षित सुसंस्कृत व्यक्तीला लोकांनी निवडून द्यावं हे मी आवाहन प्रहारच्या माध्यमातून सर्व जनतेला करणार.
ओके.